दहाच्या मेगा बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ अर्थातच महानंदच्या संचालक पदाचा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा दिलाय. कामाच्या व्यापामुळे महानंदला वेळ देता येत नाही असं कारण दादांनी राजीनामा देताना म्हटलंय. मात्र खरं कारण वेगळंच असल्याची चर्चा आहे. काय आहे हे कारण आणि कशाबद्दल सगळी उलटसुलट चर्चा सुरू आहे, पाहूयात विशेष रिपोर्ट. रोज सव्वा पाच लाख लिटर पिशवीबंद दुधाची विक्री, पनीर, तूप, श्रीखंड, लस्सी अशी अनेक बाय प्रोडक्ट्स या सगळ्यातून होणारी कोट्यवधींची उलाढाल. राज्यातल्या सहकारी दूध संघाची शिखर संस्था, हा अवाढव्य व्याप आहे महानंदचा. राजकीयदृष्ट्या महत्वाच्या अशा या महानंदच्या चाव्या राष्ट्रवादीच्या हातात आहेत. मात्र या महानंदमध्ये देखील सारं काही आलबेल नसल्याचं बोललं जातंय. महानंदचे संचालक अजित पवार यांच्या राजीनाम्यानं ही चर्चा सुरू झाली आहे. अजितदादा मागच्या आठ वर्षांपासून महानंदचे संचालक आहेत. मात्र त्यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे महानंदला घरघर तर लागली नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय.
दादांचं असं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना गेली अनेक मिटिंग्सला येता आलं नाही आणि त्याच्यामुळे ते वेळ देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे मग कशाला जागा अडवून ठेवायची. राजीनामा आलेला फक्त मला आणि एम डींना माहिती आहे. त्याच्यामुळे जेव्हा संचालक मंडळात तो विषय जाईल किंवा अजेंडावर विषय जाईल तेव्हा संचालक मंडळ आणि आम्ही सगळे जाणार आहोत दादांकडे विनंती करायला.
महानंदला वेळ देता येत नाही असं कारण अजितदादांनी राजीनाम्यासाठी दिलंय खरं, मात्र खरं कारण वेगळंच असल्याचं महानंदच्या जाणत्या संचालकांचं म्हणणं आहे. महानंदला कोट्यवधींचा तोटा झालाय, कारभारात देखील अनियमितता आहे, त्यामुळेच अजितदादांनी महानंदला रामराम ठोकलाय असं बोललं जातंय. अजितदादांच्या आधी महानंदचा राजीनामा देण्याचं शहाणपण मंत्री सुरेश धस यांनी देखील दाखवलंय.
महानंदला तोटा होतोय हे महानंदच्या अध्यक्षा देखील मान्य करतात, मात्र तोट्याचा हा आकडा सांगायला त्या तयार नाहीत. झी चोवीस तासला मिळालेल्या माहितीनुसार महानंदच्या तोट्याचा आकडा वीस कोटींच्या घरात आहे. त्यामुळं दुधानं भरलेली सहकाराची ही नौका हेलकावे खाऊ लागली आहे आणि ही नौका बुडण्याआधीच त्यातून उडी मारण्याचं शहाणपण अजितदादांनी दाखवलेलं दिसतंय.
राज्य सहकारी बँकेच्या बरखास्तीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः अजितदादांना मोठा धक्का बसला होता. राज्य सहकारी बँक ही राज्यातल्या सहकारी बँकांची शिखर बँक, तर महानंद राज्यातल्या सहकारी दूध संघाची शिखर संस्था. राज्य सहकारी बँकेखालोखाल सहकारात आणि ग्रामीण राजकारणात महानंदचं महत्त्व. अशा या महानंदवरती अनियमिततेमुळे राज्य सरकारनं कारवाईची कुऱ्हाड उगारलीच तर राज्य सहकारी बँकेसारखी पुन्हा अडचण नको असाच अजितदादांचा विचार दिसतोय. असाच या राजीनाम्याचा सध्या अर्थ लावला जातोय. Nitin Patole, Zee Media, Pune.